नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे हाडशी टेम्पलला. इथून 46 किलोमीटर आहे आम्हाला. आम्ही देवरोड चौकाच्या इथे आहे. तर इथून आम्ही ओल्ड पुणे मुंबई हायवे या रस्त्याने आम्ही चाललो, तळेगावच्या रस्त्याने. तर तिकडला पण रस्ता होता, आता आम्ही तर हायवेने चाललो, थोडंसं लवकर जाईल म्हणून. तर या रस्त्याने चाललो. आता मी आणि निलेश आहे. तर आता ड्राईव्ह तर निलेश करतोय, नंतर मी करणार आहे. तर आता सुरुवात करतोय या सफरचा. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे तिकोना किल्ला आहे इथं. तर याच रस्त्याने आम्ही पुढं चाललो हाडशी टेम्पलला. आणि इथं हे बघू शकता, हे व्ह्यू, डॅम आहे, पवना डॅम. आणि हे जे तुम्हाला इथं गड दिसतंय, हे तुंग किल्ला इथं बघू शकता. हां, हे बघू शकता, हे हे तुंग किल्ला आहे.
लोहगड कुठे म्हणलं तू?
आणि लोहगड जे आहे ते या साईडला आहे. लोहगड आणि विसापूर, तुंग किल्ला, लोहगड, विसापूर आणि तिकोना किल्ला. आणि इथं हे व्ह्यू बघ शकता, एकदम भारी व्ह्यू दिसतंय इथं. हे पवना डॅम आहे आणि इथं पवना लेक आहे आपलं. हे कॅम्पिंगचं इथं आहे, हे बघू शकता इथं, हे बघू शकता, हे इथं दिसतंय कुठे? हां, इथं हे कॅम्पिंगचे, इथे कॅम्पिंग करू शकता. काय असेल त्यांच्या फीज काय असतात इथं. तर चला आता निघतो आम्ही. आम्हाला अजून किती किलोमीटर आपल्याला?
अजून एक 19.
19 किलोमीटर आहे. नाही, 19 ना, 15 होतं काय तर, 15 का 14, 15 किलोमीटर आहे अजून.
हा, 15, हा 15.
तर आता तिथं पोचल्यावर दाखवतो. आणि भाई तर पूर्ण आता चोर दिसायला लागले, कारण की धूळ बीळ भरपूर आहे ना. तर सोबत तुम्हाला जर यायचं असेल तर हेल्मेट घेऊनच या, कारण की धुळ्याने तुम्ही भरून जातील. कारमध्ये येत असेल तर सेफच आहे अजून. मित्रांनो, हे तिकोना किल्ला हे बघू शकता तुम्ही, इथून क्लिअर दिसतोय, हे बघा. आणि इथून आम्हाला आता सरळ खाली जायचे. आणि इथं वाघेश्वर मंदिर आहे. पावसाळ्याच्या वेळेस पाणी भरून जाते, पवना डॅममध्ये येते मंदिर. आणि 6 महिने ओपन राहते. 6 महिने म्हणजे 4 महिने काय तर पाणी कमी होतं ना, तेव्हा ते मंदिर दिसतंय. तर आता याच रस्त्याने आम्ही चाललो. तर मंदिर जर दिसत असेल तर दाखवतो. मग प्लॅन मग हाडशी टेम्पल करून रिटर्न येताना तेव्हा त्या मंदिराकडं जाईल कदाचित, जर दिसलं तर. तर तर मित्रांनो, आम्ही इथं बघा हे श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र हाडशी. तर इथून फक्त आता आम्हाला 2 किलोमीटर राहिले, 2.5 किलोमीटर आहे इथून फक्त, तर जास्त लांब नाही आहे, आता पोचणारच आहे आम्ही. तर मित्रांनो, आम्ही फायनली पोचलो इथे आणि इथं पार्किंग केलं आहे. तर ह्या साईडला बघू शकताय, ह्या साईडला डोंगर दिसतात असं, तर मस्त आणि हिरवळ भरून आहे नुसतं इथं, मस्त वाटतंय. आता मंदिरापाशी चाललो आम्ही तिकडं. तुम्हाला जर काय नाश्ता बिष्टा करायचा असेल तर इथं पण आहे, पार्किंगच्या जवळच आहे बरोबर. इथं हॉटेल आहे एक, इथं खाऊ शकता तुम्ही. टू व्हीलर आणि फोर व्हीलर हे दोन्ही पार्किंगसाठी फ्री आहे इथं. मित्रांनो, तुम्ही इथं आला ना, इथं तुम्हाला ॲडव्हेंचर पार्क पण दिसेल, हे बघू शकता ॲडव्हेंचर पार्क. हे इथं हे बाईक राईड आहे, रोप कोर्स आहे, भरपूर काही इथं सायकलिंगचे स्काय, हां होय, हे पण बघू शकता, हे पण इथं स्काय सायकलिंग हे बघू शकता अशा प्रकारे. आणि झीप लाईन पण आहे इथं, भरपूर काही इथं आहे. पण 250-400 पासून असं फीज आहे काय तर एकाचे, एकाचे ना सध्या एकाचे फीस.
तेवढी बजेट नाही.
आणि रायडिंग जर करायचं असेल तुम्हाला 250 रुपये काहीतरी, आणि बाईकचे जे आहेत 300-350 रुपये. एकच फक्त एक हे खेळण्यासाठी एवढे पर पर्सन.
हां, पर पर्सन.
भरपूर काही इथं. हे बघ, छोट्या मुलांसाठी बाउन्स जम्प आहे इथं, चिल्ड्रन वॉटर आहे आणि हे ड्रॅगन रायडिंग ते काय हे पण आहे.
बोटिंग
हे इथं बघू शकता, हे रायडिंगचं पाण्यामध्ये नाही का, मस्त आहे सगळे. अरे इथं बदक पण आहेत, हे बघू शकता. चल तर मस्त आहे इथं, हे बघू शकता हे रायडिंग नावमध्ये नाही का, ते पण आहे राईड इथं अवेलेबल आहे ते पण. मित्रांनो, हे बघू शकता सुरुवातीला इथं असं हे आणि इथं सगळं धर्मांचे चिन्ह आहेत इथं या ठिकाणी, हे बघू शकता तुम्ही. ओम पण आहे.
तर सगळं धर्माचं चिन्ह आहे आणि वरती बघू शकता कमळ आहे वरच्या साईडला. आणि इथून मंदिराकडे जाण्यासाठी प्रवेश आहे. प्रवेश इथून चालू होता समोरून. तर सुरुवातीला इथं मंदिर आहे, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर आहे. आणि इथं हे बघू शकता, हे पाण्यासाठी फवारा असतो तो, ते इथं
बेडूक आहेत.
कुठे बेडूक आहे का?
बेडूक आहेत रे ते.
हां.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
मित्रांनो, सुरुवातीला श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर आहे, तर त्यांचं दर्शन केलं आम्ही. तर आता इथून या साईडला जसं पायऱ्या आहेत, तर इथून रस्ता आहे असा बरोबर हाडशी टेम्पलला जायला मेन. तर हे बघू शकता इथून. हां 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 मागच्या हे बघू शकता, हे पाण्याचा फवारा आहे नाही का, मस्त इथे. आता सध्या तर पाणी नाही आहे. हां, आणि इथं साईडला बघू शकता हे बगीचा आहे बसण्यासाठी, मस्त सुविधा पण केलं चांगली. हे बघू शकता बसण्यासाठी इथं पण सुविधा केलेली आहे. हे मस्त झाडं आहेत आणि ते एक हे बगीचा आहे, तिकडे एक मंदिर आहे त्या साईडला. तर मस्त बनवलं. मागच्या साईडला बघू शकता तुम्ही डोंगर आहेत आणि व्ह्यू एक नंबर दिसतो इथून. तर तुम्ही जेव्हा इथून त्या रस्त्याने येत तर मस्त हिरवळ आहे, पवना डॅम दिसेल तुम्हाला आणि तिकोना किल्ला पण दिसेल, तुंग किल्ला आहे. हे येता येता तुम्हाला हे दोन किल्ला दिसतील. तर आता हे बघू शकता इथं.
रघुनंदन रघुरघुनंदन रघुवर सेवन रघुपति शायन. योजन शत शत योजन शरधि नियोजन शर परिलंघन. रघुनंदन रघुवर सेवन रघुपति शायन. योजन शत शत योजन शर.
दर्शन घेतलं आम्ही. हाडशी टेम्पल जे आहे, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. आणि या मंदिराच्या इथं, बगीच्याच्या इथं हे बघू शकता, इथं बजरंगबली मंदिर आहे. तर इथं मस्त आहे, आजूबाजूचा नजारा मस्त आहे, हिरवळ भरून आहे एकदम. या साईडला नुसतं डोंगर आहेत, असे चारही दिशेने डोंगर आहेत नुसतं. आणि इथून ते तिकोना किल्ला पण दिसतंय. आम्ही बसलो आता इथं बगीच्यात, मस्त. आता ऊन पण आहे, मस्त आहे आणि शांत वातावरण आहे एकदम. हिरवळ तर भरूनच आहेत. ह्या ठिकाणी बघू शकता, हे बसायला केलं इथं, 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 त्या साईडला पण केलं आहे. तर मोठं आहे असं बगीचा, तर मोठं आहे, बसण्यासाठी पण केलं आहे. झाडं आहेत, सावली आहे, मस्त आहे. तर तुम्हाला इथं यायचं असेल तर तुम्ही गुगलवरती हाडशी टेम्पल सर्च करा, तिथून तुम्हाला लोकेशन मिळून जाईल. तर आता एक तळेगावच्या इथून, कामशेतच्या इथून रस्ता एक आहे, एक हिंजवडीतून रस्ता एक आहे, दोन रस्ते आहेत. आता तुम्ही कुठं राहताल त्यावरती ते डिपेंड आहे.
आणि जे चिंचवड, पिंपरी चिंचवडमध्ये राहत असेल तर हिंजवडीचा पण रस्ता दाखवते, 36 किलोमीटर दाखवते चिंचवडवरून.
पण हे हे चांगलं आहे ना रस्ता.
आणि हा जे तळेगाव कामशेतचा रस्ता आहे ते थोडंसं लॉंग दाखवते, 45 50 50 50 किलोमीटर दाखवतात ना, 50 किलोमीटर दाखवते इथून.
लॉंग होतं. हां, 50 किलोमीटर, 20 किलोमीटरचा फरक.
आम्ही थोडंसं दूर लांबूनच आलो आहे, कारण की ह्याला काय काय होतं ट्रॅफिकमुळं
हां, ट्रॅफिक होतं ना तिकडं सकाळी.
हिंजवडीचा, हां त्या साईडला ट्रॅफिक.
हां, 9 ते 11पर्यंत ट्रॅफिक होतं इकडं. बरं वाटतं जरा.
येताना येताना कसं वाटलं डोंगर ते मस्त आहे, हिरवळ बरं.
बरं वाटलं. किल्ला पण बघून बरं वाटलं. तुंग किल्ला बघितला आम्ही, प्लस तिकोना बघितला.
पण आता हां
बरं वाटलं नाही का जरा.
शनिवार रविवार गर्दी असते इथं, म्हणजे गर्दी म्हणजे एवढं पण नसते लोकांना अजून जास्त लोकांना माहीत नाही आहे. तर शनिवार रविवार लोक येतात इथं बघायला, तर तुम्ही या इथं नक्की, मस्त आहे. तर मित्रांनो नीलेशचे मित्र होते ते पण दोघं जण आले आहेत आता या ठिकाणी. हा रील्स काढतोय आधी एक्सप्लोर.
हो.
तर ह्याचे इन्स्टा ID आहे, मस्त व्हिडिओ काढतोय तो, मंदिराचे व्हिडिओज काढतोय, जे हिडन टेम्पल असतात ना त्याचे व्हिडिओज काढतोय तो.
हे हे वाला, हे वाला.
तर इथं बदक बघण्यासाठी आलो आम्ही. हे बघू शकता, यो इथे रील काढायला लागले.
बाहेर आलं का? खरं सांग की आणि हा एक.
तर आता त्याचे जे रील काढायचे आहेत त्याचे इंट्रोचे व्हिडिओ चालू आहेत आता.
पुण्याजवळ हिरव्यागार डोंगरांमध्ये लपलेलं हे एक शांत ठिकाण.
अरे वा, बोलला बाय, व्हिडिओ काढला की लगेच बोलला हा?
इज्जत नाही.
तर मित्रांनो आजचा व्लॉग इथंच समाप्त करतोय. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. चला बाय.